हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning.com या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी यामध्ये सब्जेक्ट मॅथमॅटिक्स यामध्ये आपण प्रॉब्लेम सेट फर्स्ट सोडवणार आहोत. चला तर मग बघूया. पहिला प्रश्न असा आहे, write all the numbers from 8 1 to 20 using Roman numerals. बघा तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे यामध्ये 1पासून 20पर्यंत सगळे नंबर आपल्याला रोमन नंबरमध्ये लिहायचे आहेत. आपल्याला मराठीमध्ये नंबर माहीत आहेत, इंग्लिशमध्ये नंबरसुद्धा माहीत आहेत, तर आपल्याला ते कशामध्ये लिहायचे आहेत आता रोमन नंबरमध्ये लिहायचे आहेत. मग तर सुरुवातीला काय करायचं, आपण आपले नंबर काढायचे इंग्लिशमध्ये आणि त्यासोबत मग आपण काय करायचं, रोमन नंबर काढायचे. तर मग चला मग बघूया आपण हा प्रश्न कसा सोडवतात तो. बघा, 1ला काय लिहितात आय, 2ला डबल I, 3ला ट्रिपल I, 4ला काय लिहितात पहा I V, 5ला लिहितात व्ही, 6ला लिहितात व्ही डब I, 7ला लिहितात व्ही डबल I, 8ला लिहितात व्ही ट्रिपल I, 9ला मात्र असं लिहित नाहीत, 9ला थोडंसं वेगळं लिहितात. ते कसं लिहितात पहा, I x, आणि 10ला काय लिहितात यक्स. असे 1पासून आपण कुठपर्यंत लिहिले, 10पर्यंत नंबर लिहिलेले आहेत. तर आपल्याला कुठपर्यंत लिहायचे आहेत आता 20पर्यंत नंबर लिहायचे आहेत. अगदी सोपे आहेत. आपण काय काय लिहिलं पहा, 1ला काय लिहिलं आय, 2ला डबल I, 3ला ट्रिपल I, 4ला I V, 5ला व्ही, 6ला व्ही आय, 7ला व्ही डबल I, 8ला व्ही ट्रिपल I, 9ला I x, 10ला यक्स. 11ला काय लिहितात पहा, 11ला काही करायचं नाही, फक्त त्याच्या अगोदर यक्स लावायचं आणि यक्स नंतर यक्स I. 12ला काय लिहितात यक्स डबल I, 13ला काय लिहितात यक्स ट्रिपल I, 14ला काय लिहितात यक्स I V, 15ला काय लिहितात यक्स व्ही, 16ला काय लिहितात यक्स व्ही आय, 17ला काय लिहितात यक्स व्ही I I, 18ला काय लिहितात यक्स व्ही ट्रिपल I, 19ला लिहितात यक्स I x आणि 20ला काय लिहितात यक्स यक्स.
म्हणजे जेवढे आपले 1 2 आहेत त्याच्या अगोदर फक्त काय लावलं आपण? यक्स. आणि आपण काय केला? 1 to 20पर्यंत हे सगळे रोमन नंबर सोडवले येत आहे. कमीत कमी तुम्हाला हे सगळे लिहिता आले पाहिजे आणि यानंतर तुम्ही अशाच प्रकारे तुम्ही पुढचे नंबरसुद्धा लिहू शकता. असा आपण पहिला प्रश्न सोडवला आहे. चला तर मग दुसऱ्या प्रश्नामध्ये काय करायला सांगितलं? Write the following numbers using international numerals. पहिल्या प्रश्नामध्ये काय केलं आपण की 1 to 20 number हे रोमन नंबरमध्ये लिहिले. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला खाली दिलेले जे नंबर आहेत ते रोमन नंबरमध्ये आहेत, ते इंटरनॅशनल नंबरमध्ये म्हणजेच इंग्लिशमध्ये लिहायचे आहेत. चला तर मग बघूया. इथं मी प्रश्न मांडलेला आहे, त्याचे उत्तर त्याच्यासमोर आपण लिहूया. पहिला आहे व्ही. व्ही म्हणजे किती असतात रे? 5. V I I, V म्हणजे किती? 5. आणि I I म्हणजे किती होतं तर 6 7, म्हणजे व्ही I I म्हणजे 7. तिसऱ्यामध्ये काय? यक्स. यक्स म्हणजे काय? 10. चौथा आहे यक्स I I I म्हणजे 10 11 12 13. पाचव्यामध्ये काय दिलेले पहा, यक्स I V. X म्हणजे किती? 10. I V म्हणजे 4, 10 आणि 4 14. सहाव्यामध्ये काय दिलं आहे? यक्स व्ही I. X म्हणजे किती? 10 आणि व्ही आय म्हणजे 6, 16. सातव्यामध्ये काय दिलं? X V I I I म्हणजे यक्स म्हणजे 10, 10 आणि पुढचे किती आहेत ते 8 म्हणजे 18, 18. आणि आठवामध्ये I x, I x म्हणजेच 9. अशा प्रकारे आपण सर्व जे अंक आहेत ते रोमन नंबरमध्ये दिले होते, ते सगळे आपण कशामध्ये लिहून घेतलेत? इंटरनॅशनल नंबरमध्ये लिहून घेतलेले आहेत. हा प्रश्न आपण इथं सोडवला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न काय बघा, Fill in the empty boxes. आपल्याला खालील दिलेले रिकामे डबे भरायचे आहेत. दोन प्रकारचे डबे दिलेत. पहिल्या डब्यात काय? नंबर्स म्हणजे स्पेलिंग दिलेलं आहे इंटरनॅशनल नंबरचं आणि खालीमध्ये आपल्याला ते रोमन न्यूमरल्स म्हणजे रोमन अंकात ते नंबर लिहायचे आहेत. तो प्रश्न मी मांडलेला आहे, तो आपण सोडवूया. बघा, पहिल्या याच्यामध्ये काय दिलं त्यांनी? नंबरमध्ये 3. तर इथं काय करायचं आपल्याला? 3 काढायचे. 3 कसे काढतो आपण? I I I, triple I. दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला वरी रिकामी जागा आहे, खाली काय दिलं आहे? V I I I म्हणजेच काय होतं आहे? 8. तर त्याचं स्पेलिंग लिहायचं आपल्याला EIGHT.
तिसऱ्यामध्ये खाली दिलं रोमन नंबरचा बॉक्स रिकामा आहे, वरी काय दिलं आहे? 6. तर 6 कसे काढतो आपण? VI. त्यानंतर रोमन नंबर्स दिलेलं आहे, स्पेलिंग लिहायचं. XII चा अर्थ काय होतो? एक्स म्हणजे 10, 11, 12, 12, TWELVE. त्यानंतर स्पेलिंग दिलेलं आहे 15चं. 15 कसं लिहितो आपण? XV. शेवटच्या बॉक्समध्ये XIX म्हणजेच किती होतात? 19. तर 19चं स्पेलिंग लिहायचं आपल्याला NINETEEN. तर अशा प्रकारे आपण तिसरा प्रश्न सोडवला आहे. यानंतरचा आपण प्रश्न बघूया. चौथ्या प्रश्नामध्ये काय करायचं बघा. Write the numbers using Roman numerals. म्हणजे आपल्याला दिलेले जे नंबर आहेत ते कशामध्ये लिहायचे? रोमन नंबर्समध्ये लिहायचे आहेत. हा प्रश्न मी मांडलेला आहे, तो कसा सोडवायचा आपण पाहूया. चला तर मग पहिले काय दिलेले आहेत आपल्याला इंटरनॅशनलमध्ये नंबरमध्ये? 9. तर 9 कसे लिहितो आपण? कसे लिहितो आपण? IX. त्यानंतर आहे 2, 2 म्हणजे II. त्यानंतरचा नंबर आहे 17. 17 कसे लिहितो आपण? XVII. नंतरचा नंबर आहे 4, तर 4ला काय लिहितो आपण? IV. नंतरचा नंबर आहे 11. 11ला काय लिहितो आपण? XI. आणि शेवटचा नंबर आहे 18, XVIII. अशा प्रकारे आपण हा तिसरा प्रश्न सोडवला आहे. तुम्ही सोडून बाद तुम्हाला चांगल्या प्रकारे हा करता येईल. अतिशय सोपा असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5 पाहूया. काय बघा प्रश्न क्रमांक 5मध्ये, in the table below each given number is written in international numerals and then again in Roman numerals. If it is written correctly in Roman numerals, put right in the box under it. If not, put wrong and correct it. आता काय सांगितलं आहे, खाली दिलेला एक टेबल आहे, त्या टेबलमध्ये काय केलेले आहेत त्यांनी, वरच्या भागामध्ये इंटरनॅशनल नंबर दिलेले आहेत आणि नंबर 2च्या बॉक्समध्ये रोमन नंबर्स दिलेले आहेत. जर बरोबर असतील तर आपल्याला काय करायचं, राईट करायचं, आणि जर चूक असेल तर काय करायचं, त्याच्यामध्ये करेक्शन करायचं. आपण टेबल मी मांडलेला आहे, चला तर मग बघूया. बघा काय आहे, पहिली संख्या किती आहे इंटरनॅशनल नंबरमध्ये? 4, 4. रोमन न्यूमरल्समध्ये कसं लिहितो आपण? तीनदा आय लिहितो का? नाही, म्हणजे हे काय आहे? रॉंग आहे. काय आहे? रॉंग आहे.
आता याला करेक्शन कसं करणार? लिहिताना कसं लिहितो आपण? 4 I V. नंतरची संख्या काय आहे? 6. 6 कशी लिहितो आपण? V I. हे काय बरोबर आहे, म्हणून काय करायचं आपण इथं? राईट करायचं, करेक्शन करायची गरज नाही. त्यानंतर काय दिलेलं आहे? 8. तर रोमन नंबर्समध्ये 8 कसं काढतो आपण? I I x काढतो का? नाही, हे रॉंग आहे. तर करेक्शन कसं करतो आपण? V I I I, हे राईट आहे. त्यानंतरचा नंबर आहे 16. 16 कसा लिहितात? X V I, हे बरोबर आहे, करेक्शन करायची आपल्याला गरज नाही. त्यानंतर बघा काय आहे? 15. ते काय लिहिलेलं आहे? V V V, हे काय रॉंग आहे. करेक्शन कसं करणार आपण? X V. अशा तऱ्हेनं आपण प्रॉब्लेम सेट फर्स्टमधले सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.